विधानसभा निवडणुकीत जनतेनं भरघोस मतांनी निवडून देत आपल्यावरची जबाबदारी आणखी वाढवली आहे. जनतेनं मतांच्या रूपानं दिलेल्या दानातून उतराई नक्की होणार. दक्षिण सोलापूर मतदारसंघाला राज्यातील टॉप मतदारसंघ बनवणार असल्याचं प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर मतदारसंघातील ग्रामस्थांशी जनसंवाद आणि आभार मानण्यासाठी तसंच माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे येथे आयोजित कार्यक्रमात आमदार सुभाष देशमुख बोलत होते. आमदार सुभाष देशमुख यांनी गेल्या दोन दिवसामध्ये माळकवठेसह कारकल, बेलाटी, डोणगाव, तेलगाव, तिरेसह विविध गावांना भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला आणि निवडून दिल्याबद्दल जनतेचे आभार मानले. देशमुख यावेळी म्हणाले की अटलजींची स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याचं काम नरेंद्र मोदी करत आहेत. भाजपा हा समाजातील शेवटच्या घटकासाठी काम करणारा पक्ष आहे. केंद्राच्या आणि राज्याच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करावं, असंही ते म्हणाले. या संपूर्ण दौऱ्यात तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, रामप्पा चिवडशेट्टी, चनगोंडा हविनाळे, जगन्नाथ गायकवाड, आप्पासाहेब मोटे, अंबिका पाटील, दीपाली वनमाने, अतुल गायकवाड, भीमाशंकर बबलेश्वर, गौरीशंकर मेंडगुदले, प्रसाद कुलकर्णी, सरपंच अमोगसिद्ध देशमुख, महादेव बिराजदार यांसह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.